हाय माझ्या भावांनो बहिणींनो, welcome to आमच्या दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर लय दिवसाच्या बाद म्हणजे फार इंस्टाग्रामला फार डी एमला मेसेज होते की दादा ताई संग एक ब्लॉग बनवा. तर आज तुमच्या ताईला, कुठे आहे तुमची ताई? ही पाई या या ताईला घ्या म्हणे ब्लॉगमध्ये. तर चला घेऊन घ्या गरीब लोकांना आज ब्लॉगमध्ये.
तुम्ही लय अमीर आहे.
मग अरे आपण अमेरिकनी हा. तर बोला तुम्ही कसे आहे सर्वे?
हम्म.
तर आता लय दिवस झाले स्वतःच्या हातानं बनव बनव कंटाळलो होतो.
मजेत असणार.
आता बायको साहेब आले आता मग बनवील आता टेस्टी काहीतरी खायला. आणि हे मोठं घर घ्यायचं रिझन मी काय माहिती आहे का भावानो बहिणींनो, मला एवढं मला तिनं हैराण केलंय ना, तर हे पोचा मारू मारू झाडू मारू मारू तिला असं हे झालं पाहिजे म्हणून हे मोठं घर घेतलंय आपण आता. आहे का नाही मग कसं वाटतं मग पोचा मारल्यावर?
तुम्हालाच मारायला लागून माहिती पडेल कसं वाटतं.
म्या गज मारला बाई दोन महिने, आता मजा येते ना.
हम्म. हम्म. इथून घरून खालीच करणार आहे, मला इथं आवडतच नाही.
हा हिला आवडत नाही तर, अरो हिला आवडत नाही तर मग काय आज स्पेशल काय बनवलंय मग?
हे दिसतंय का गोबीची भाजी?
गोबीची भाजी पाहिजे. तर त्यावर तर मी चांगलं बनव बनव खात होतो. गोबीची भाजी बनवून राहिली मी.
मग बनवा ना, घ्या बनवा.
काय बनवा मग? तुला कशाला आणलं आम्ही आता? आम्हाला बनवायलाच आणलं का तुला?
मग
हा आरू तेरे को क्या खाना है यार? फ्रँकी नहीं खाना, आपण नहीं खात फ्रँकी. इधर आ, इधर आ. आणि भावांना बहिणींनो, जे कोणी नवीन असेल ते प्लीज सबस्क्राईब करून घ्यावा. असेच आमचे मजेदार व्हिडिओ तुम्हाला हसवण्यासाठी येत राहील. आता एकदम फुल एकदम कॉमेडी माहोलमध्ये आम्ही लोक आता आहे का नाही आलं? हे आमचा काय मग कसं आहे पहिलवान,
बरं, एकदम मजेत आहे. आणि सर्वांना खुशी वाटली मी आल्याबद्दल तर मला कमेंटमध्ये सांगा.
मजेत आहे का?
आणि नाही पण नाही नाही त्यांना ज्यांना नाही खुशी झाली ते पण सांगा, मी परत चालली जाते.
हा कॉमन मध्ये सांग. हा जा, गरीबाचं काय म्हणलंय तो म्हणणं ऐकून घ्या गरीब लोकांचं, आहे का नाही?
हम्म.
म्हणलं यो आता काय बोल बोल काय बोलणे अजून बोल.
काय आता, जाऊ झाडू मारा मग, काय बोलणार.
मी काऊन मारू? शेट आहे आपण, शेट आहे का नाही आलो? हा तुला कशाला आणलं आम्ही सांग, ये इकडं. मम्मीला सांग तुला कशाला आणलं आम्ही.
कामं करायसाठी आणलं का?
मग कामा करासाठी सांग आहे ना आलो? मम्मीला कशासाठी आणलं आपण? हा बोल इथं. कामा करायला आणलं तर काय बनवते काय नाही आज?
काय फ्लँकी विंकी नाही बनवत मी.
मैद्याच्या पोळ्या बनवती वाटतं.
छोलेपुरी बनवते, खाता का?
छोलेपुरी.
मम्मी, तू मोमोज बनवतीये?
मोमोज पप्पा मस्त बनवते मोमोज. हिला काही येत नाही. आरू, आरू, त्या मम्मीला काहीच येत नाही बनवता. भावांनो बहिणींनो, फार चांगले चांगले कमेंट येत आहे, तुमचे मनापासून आभार. असाच आम्हाला सपोर्ट करत राहा तुम्ही. आम्ही तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ घेऊन येईन. आहे ना आरू?
हा.
हा, या आमच्या आरूची कोणती गाडी आहे आरू? ही सायकल आहे.
सायकल.
आमच्या आरूची सायकल आहे. है ना आरू?
हा.
अभी तेरे को बड़ा घर है, मजा आती ना खेलने को?
नहीं.
नहीं आती तो कौन से घर में जाने का अपने को? छोटे घर में? हाँ, बोल.
हा.
तर आता काय बोला, आता काय नाही. हा, काय बोलू आता? आपलं काय, आता आपण बायको आल्यावर नवरा समान असतो, असं असं चुपचाप असतो, असं पती पीडित, पत्नी पीडित.
काय बोला मग. तुमच्या बहिणी बोलताय, कोण कोण बोलताय कशाला आली, कोण कोण बोलताय चांगलं झालं. ज्यांना कोणाला मी आवडली आली, खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना नाही पण आवडली त्यांना पण खूप खूप धन्यवाद.
हा, अरे तू जाय वापस, काही गरज नाही आम्हाला, आहे ना आरू?
जाऊ जाऊ मी.
हा, चल निघ.
बहिणींना भाऊंना विचारा, मी जाऊ का?
हा, जाय जाय जाय. तिला काढून देऊन भावांना बहिणींना वापस. चल, आरूचे कपडे भर, कपडे भर हिचे पटपट.
हा. हा.
हा, पटपट कपडे भर हिचे, आपण हिला हाकलून देऊ.
हा, म्हणून म्हणून.
काय करत नाही हमको किसकी, है ना आरू? हा, हम्म? कुछ गरज नाही हमको. सांगा हिला. काय काय पाहू राहिली?
असे असे असं नाटकं चालू असतात म्हणून मला आवडत नाही असं.
पाहू नको, ऐका नाही आरू?
हा.
बोल दे इसको.
हा, जाऊ नका.
हा आरू बोल.
ती
हा हा.
ओय, मैदा कमी पडणार आहे.
काय कमी पडला?
मैदा कमी पडणार वाटतं.
हा, पड दे.
घेऊन येता का?
आरू, जा, सायकल पे मैदा लेके आ पटापट, जा.
मी नाही नेत मी नाही नेत.
हाँ, जाना रे बेटा, जा रे जा रे.
मी नाही. नाही. फक्त दूध पिणार.
हाँ, जूस पीना है तेरे को?
दूध पिली.
हाँ, तो चल अपन जूस पीने जाएंगे आता.
नाही, मी जरा आता दूध पिते.
हा,
मला मैदाचा.
असं आहे का?
बघा केवढंसं झालंय.
त्या भावांना बहिणींनो, चला.
बघा ना, एवढंसं झालंय.
हा, एवढं का झालं का?
म्हणजे मैदा बघा.
तुला समजत नव्हतं का? हे असं असतं बायांचे डोकं जळ.
नाही केलं.
हा.
माहिती काय वस्तू बनवणं तर तिथं सामान तर राहू देव ना.
मम्मीच्या स्वतःवरती दिमाग आहे, दिमाग स्वतःवाला.
हा.
आम्ही स्वतः किती छोटा दिमाग.
मम्मीच्या डोक्यात छोटा दिमाग आहे ना?
हा माणूस आहे.
हा, चला मग, चला माझ्या भावना बहिणींनो, इथंच हे ब्लॉग आपण आता संपवूया आणि असा सपोर्ट करत राहा. जे कोणी नवं असेल ते आम्हाला.